New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
थरांची स्पर्धा, बाळ गोपाळांचा जल्लोष, बक्षिसांची लयलूट असा माहोल दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने इचलकरंजीत पाहायला मिळणार आहे. प्रत्येक वर्षी आकर्षण आणि उत्सुकतेने केंद्रबिंदू ठरणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार इचलकरंजीकरांना यंदा पाहता आणि अनुभवता येणार आहे. राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात होत असलेल्या विजेता गोविंदा पथकास तब्बल तीन लाख अकरा हजार रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने सातत्याने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत मोठ्या संख्येने पथके सहभागी होण्यास इच्छुक असली तरी स्थानिकांना प्राधान्य या हेतूने कोल्हापूर जिल्ह्यातील पथकांना प्राधान्य देण्यात आले आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य दिव्य स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेसाठी आवश्यक ती तयारी पूर्णत्वास येत आहे. नयनरम्य विद्युत रोषणाई, चित्ताकर्षक आतिषबाजी हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीसाठी अनेक दिग्गज मंडळांची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेत सहभागी गोविंदांना कोणत्याही प्रकारची इजा अगर गैरसोय होऊ दिली जाणार नाही. स्पर्धास्थळी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार असून रुग्णवाहिका, डॉक्टर्स, परिचारिका आदी तैनात असणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. स्पर्धा शासनाचे सर्व नियम अटी काटेकोरपणे पाळून आयोजित केली जाणार आहे. स्पर्धेच्या निमित्ताने रील्स कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत जो कोणी सर्वोत्कृष्ट रील्स बनवेल अशा विजेत्यांना आकर्षक बक्षिसेही दिली जाणार आहेत. याप्रसंगी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, सुहास कांबळे, अक्षय बर्गे आदी उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.